नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. बघा मित्रांनो, एक नवीन जाहिरात आलेली मित्रांनो, शिक्षण प्रसारक मंडळी पुणे साठी. बघा, शिप्र म मंडळीचे सर परशुराम भाऊ महाविद्यालय श्वेता येथे विना अनुदानित तत्वावर खालील पदाची पदासाठी शिक्षकेतर कर्मचारी वर्ग थ्री आणि फोर म्हणजे वर्ग तीन आणि वर्ग चार करता अर्ज मागवण्यात येत आहे. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. तर बघा, सगळ्यात पहिलं पद क्रमांक एक लेखनिक, पद क्रमांक दोन बघा प्रयोगशाळा सहाय्यक, पद क्रमांक तीन बघा शिपाई, पद क्रमांक चार बघा प्रयोगशाळा परिचर, म्हणजे असे टोटल चार पद आहे. बघा, अधिक माहिती अधिक माहिती व अर्जासाठी महाविद्यालयाच्या बघा महाविद्यालयाची ही एक वेबसाईट आहे मित्रांनो, या संकेतस्थळाला भेट द्यावी व इच्छुक उमेदवारांनी जाहिरात प्रकाशित झाल्याच्या दिनांक दहा दिवसाच्या आत अर्ज करावा. किती मित्रांनो? दहा दिवसाच्या आतमध्ये अर्ज करावा. बघा, प्रसिद्ध तारीख सुद्धा दिली पंचवीस तीन, मग तुम्हाला पाच तारखेच्या आतमध्ये हा अर्ज सादर करायचा. त्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो बघा, श्री गणेश संस्था देवगाव रंगारी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजी नगर. बघा, श्री गणेश संस्था देवगाव रंगारी, तालुका कन्नड संचलित विविध माध्यमातून उच्च माध्यमिक विद्यार्थी अनुदानित तत्वावर. बघा मित्रांनो, अनुदानित तत्वावर खालीलप्रमाणे शिक्षकेतर शिक्षकेतर कर्मचाऱ्याची रिक्त पदे भरायची आहेत. अर्थधारक इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज आवश्यक त्या मूळ प्र मूळ कागदपत्र व छायांकित प्रतीसह दिनांक एक चार म्हणजे एक एप्रिल दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी सकाळी ठीक साडेनऊ ते दोन वाजेपर्यंत प्रत्यक्ष मुलाखतीत हजर राहावे. बघा मित्रांनो, एक तारखेला मुलाखत आहे आणि अनुदानित अशी अनुदानित अशी संस्था आहे मित्रांनो. या संस्थांमध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्याची भरती मित्रांनो. तर बघा, पद क्रमांक बघा, सगळ्यात प्रथम फर्स्ट कनिष्ठ लिपिकाचं पद आहे मित्रांनो आणि कनिष्ठ लिपिकाचे दोन पद आहे मित्रांनो. बघा, पद क्रमांक दोन प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा सहाय्यकचं बघा मित्रांनो एक पद आहे मित्रांनो, म्हणजे असे टोटल तीन पद आहे मित्रांनो.
अनुशेष बघा, अर्जा एक, विजा एक, बघा शासम प्र एक प्रवर्गातील भरण्यात येईल. बघा, वरील पदाकरिता शिक्षणार्हता, वयोमर्यादा व मानधन वेतन श्रेणी शासनाच्या नियमानुसार राहील मित्रांनो, शासनाच्या नियमानुसार. टीप बघा, इथं टीपसुद्धा दिले. जात प्रमाणपत्र व जात वैध प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. त्यानंतर सेकंड बघा, मुलाखतीस येण्या जाण्याचा खर्च दिला जाणार नाही. त्यासाठी तुम्हाला इथं ॲड्रेससुद्धा दिलेला आहे. बघा, स्थळ श्री गणेश विद्यालय परिसर. बघा, कार्यालयसुद्धा दिलेलं आहे. श्री गणेश शिक्षण संस्था, देवगाव रंगारी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजी नगर. दिनांक बघा एक चार दोन हजार पंचवीस, म्हणजे एक एप्रिलपर्यंत जाहिरात आहे मित्रांनो. बघा, एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. तर मित्रांनो बघा, इथं ठिकाणसुद्धा दिले, वेळसुद्धा दिले, साडेनऊ ते तुम्हाला दोन वाजेपर्यंत. त्याच्यानंतर नेक्स्ट मित्रांनो बघा, ग्रामविकास शिक्षण संस्था मुडी. बघा, हे अमळनेर तालुक्यातले मित्रांनो, म्हणजे जिल्हा जळगाव असणार मित्रांनो, जिल्हा जळगाव आहे. बघा, ग्रामविकास शिक्षण संस्था मुडी, प्रडा तालुका बघा अमळनेर, जिल्हा जळगाव संचालित कनिष्ठ विद्यालय कनिष्ठ लिपिक सेवक रिक्त पदाची खालीलप्रमाणे रिक्त पदे मित्रांनो. बघा, कनिष्ठ लिपिकाचं पद आहे मित्रांनो, एक पद आहे. एच एस सी किंवा पदवीधर तत्सम शैक्षणिक पात्रता हवं मित्रांनो, जसं थर्टी फोर्टी लागेल मित्रांनो. अनुसूचित जमातीसाठी एस सीसाठी ह्या जागा रिक्त आहे मित्रांनो. बघा, एस एस सी कॅटेगरीसाठी. त्यानंतर शाळेचा अनुदान प्रकार बघा, शंभर टक्के असे अनुदान मित्रांनो, शंभर टक्के. त्यानंतर जे वेतन राहणार आहे ते शासनाच्या नियमानुसार राहील मित्रांनो. वरील प्रकारचे वेतनपदे संस्था संचलित मा माध्यमिक विद्यालय रिक्त असून पात्र गरजू उमेदवारांनी बघा गरजू उमेदवारांनी बरोबर <clears throat> जे तीन एप्रिल तारीख आहे मित्रांनो, किती तीन एप्रिल रोजी संस्थेचे मुख्य कार्यालय जे डी सोनवणे हायस्कूल मुडी प्रजा प्रडा तालुका अमळनेर जिल्हा जळगाव या ठिकाणी ठीक तुम्हाला दहा वाजता हजर राहायचं मित्रांनो, आपले मूळ सर्व डॉक्युमेंट घेऊन, कागदपत्रे. तर बघा, अशी शंभर टक्के जाहिरात आहे मित्रांनो, एक चांगली ऑपॉर्च्युनिटी, गरजू विद्यार्थ्यांनी जा आणि अशाच नवीन नवीन जाहिराती पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.